नमस्कार, मी लीना. मंडळी, श्रावण सुरू झालेला आहे ऑलरेडी आणि प्रत्येक घरामध्ये काही ना काहीतरी गोड पदार्थ बनतोच. आज मी असाच एक छानसा पटकन होणारा गोड पदार्थ तुम्हाला दाखवणार आहे. तो म्हणजे साऊथ इंडियन स्टाईल आपल्या खजुराचं पायसम. पटकन होतं, बघूया कसं करायचं ते. इथे मी खजूर पाण्यामध्ये भिजवून ठेवलेला एक 15-20 मिनटं सॉफ्ट होण्यासाठी. त्याच्या बिया काढून आधी टाकलेत. बिया जर असतील तर आठवणीने बिया काढा आणि मग पाण्यात भिजवून ठेवा. हे नारळाचं दूध आहे. आता हे ना मी रेडीमेड नारळाची जी पावडर मिळते आजकाल त्याचं दूध बनवलेलं आहे. तुम्ही घरी पण दूध बनवू शकता, पण मी पटकन होणारी रेसिपी म्हणून तुम्हाला दाखवते. तर आज मी जे बाहेर विकत मिळतात दाखवते तुम्हाला. मॅगीचं कोकोनट मिल्क पावडर मिळते, त्याच्यात फक्त पाणी घातलं की आपलं नारळाचं दूध तयार होतं, ते घेतलेलं आहे. त्याच्यानंतर तूप, थोडीशी वेलची पूड, काजू आहेत, किसमिस आहे आणि थोडेसे नारळाचे तुकडे आहेत आणि गूळ आहे. जरी खजूर असेल तरी गुळाचा गोडवा पण थोडा वेगळा असतो, त्यामुळे गूळ पण घेतलेला आहे. तर लगेच करायला घेऊया आपण. आता हे जे आहे ते एकदा मिक्सरमधनं काढून घेणार आहे आणि याच्यासाठीच मी म्हटलं की बिया असेल तर आठवणीने बिया काढून घ्या. थोडं पाणी घालतीये त्याच्यामध्ये आणि आता हे वाटून घेऊया आपण. छान बारीक वाटलं गेलंय. कढई ठेवली, त्याच्यामध्ये तूप घालते आणि काजू, किसमिस आणि नारळाचे काप हे सगळं थोडंसं आपण तळून घेऊया. हे काढून घेते आता मी. ही जी खजुराची पेस्ट आहे ती घालते, त्याच तुपामध्ये करणार आहोत आपण. थोडीशी परतून घेऊया. आणि आता हे जे नारळाचं दूध आहे ते घालते त्याच्यात. नारळाचं दूध घालताना गॅस बारीक ठेवा आणि थोडं थोडं घाला आणि ढवळत राहा.
गूळ घालतेय, साधारण एक 2 टेबलस्पून गूळ आहे. गुळाचा अंदाज तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. गुळाऐवजी साखर घातली तरी चालेल. थोडीशी वेलची पूड घालतीये, पाव चमचा. आणि मंद गॅसवरच हे एक उकळी आणून द्यायचं आहे आपल्याला. उकळी आलेली आहे. आता हे ड्रायफ्रूट्स घालते आणि आपलं मस्त पायसम तयार आहे. मस्त खजुराचं पायसम तयार आहे. खूप छान लागतं. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता आणि कुठल्याही सणाला किंवा उत्सवाला नैवेद्य म्हणून देखील याचा वापर करू शकता. तर ही रेसिपी आवडली असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.